अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना आयुष्यभराची आनंदाची बातमी मिळणार, सरकारने केली ही घोषणा. जाणून घ्या अपडेट 30 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांना वयोमर्यादेत वाढीची मोठी भेट देण्यात आली आहे. मध्य प्रदेश राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. मध्य प्रदेशातील मोहन सरकार राज्यातील कर्मचाऱ्यांना सतत काही ना काही भेटवस्तू देत असते आणि दरम्यान मोहन सरकारने आयुष विभागात काम करणाऱ्या सर्व सरकारी डॉक्टरांना त्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याची घोषणा केली आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढ. सेवानिवृत्तीच्या वय मर्यादेत वाढ करण्याबाबत ताजे अपडेट आले आहे. मध्य प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सरकारी डॉक्टरांची सेवानिवृत्तीसाठी वयोमर्यादा 62 वर्ष असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र आता ती वाढवून 65 वर्ष करण्यात आली आहे. म्हणजे सर्व आयुर्वेद डॉक्टरसाठी ही मोठी भेट आहे. आता त्यांची सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 65 वर्ष निश्चित करण्यात आली आहे. 62 ऐवजी आता 65 वर्षापर्यंत सेवानिवृत्त सेवा करू शकणार आहेत. निवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्याबाबत मध्य प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांनी एक नवे उदाहरण घालून दिले आहे की वयानंतरही अनेकांची क्षमता आणि मानसिक स्थिती चांगली आहे. अनेक अनुभवी भरपूर असल्याने विभागाला अनुभवी कर्मचाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्यात आली. मात्र सध्या ही वाढ आयुष विभागातील डॉक्टरांच्या वयोमर्यादेतच झाली आहे. मात्र निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत देशभरात लवकरच नवा निर्णय दिसू शकतो. सेवानिवृत्तीचे वय वाढ आजची बातमी. सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेबाबत ताजा अपडेट समोर आला आहे. तुमच्या माहितीसाठी मध्य प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. 60 वर्ष असे अनेक कर्मचारी आहेत ज्यांची आरोग्य पातळी आणि मानसिक स्तर दोन्ही निरोगी आहेत. त्यामुळे सरकारने त्यांची सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्याचा विचार केला पाहिजे. तथापि केवळ दिल्लीतच नाही तर इतर राज्यांमध्येही सेवानिवृत्तीची वयोमर्यादा असेल. सरकारच्या माध्यमातून लवकरच वाढ झाली आहे, घेतले जाऊ शकते. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच ताज्या बातम्या आपल्याला सतत यूट्यूब चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.